नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये ही इंद्रा आणि सागर या सावनीची चांगलीच जिरवताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला माहितीच असेल की हळूहळू आदित्य आता सागरकडे जाऊ लागला आहे. सागरविषयी त्याला आपुलकी निर्माण होत आहे आणि यामुळेच सावनी आणि आदित्यचे वादसुद्धा होत आहेत. आणि त्या पेपर्सविषयी तुम्हाला माहितीच असेल, पेपर्सवर सह्या न झाल्याने हा हर्षवर्धन खूप भडकलेला असतो आणि तिला कोणत्याही प्रकारे याच्यावर सह्या घ्यायच्याच असतात. मग ती हे पेपर्स घेऊन मीटिंगला जाते, परंतु सागरने वेळ बदलून तिला घरी बोलवलेलं असतं 8 वाजता. यानुसार ती 8 वाजता सागरच्या घरी जाते, परंतु इंद्रा दरवाजा उघडते आणि ही इंद्रा सावनीला खूप सुनावते की तुला मी या घरात घेणारच नाही. परंतु सावनीला सागरच्या सह्या घेणं खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणून ती मला या पेपर्सवर सह्या घ्यायच्या आहेत, त्यासाठी मी काहीही करेल असं सावनी बोलते. यानंतर मग याच गोष्टीचा फायदा घेऊन ही इंद्रा घरातील सगळी कामं या सावनीला सांगते, लादी पुसायला सांगते, भांडी घासायला सांगते, सगळं काही सांगते. सागरसोबत सगळेच या गोष्टीची खूप मजा घेत असतात आणि ही सावनी ही नाईलाजाने सागरच्या घरातील लादी पुसताना आपल्याला दिसणार आहे आणि ही इंद्रा या सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन या सावनीची खूप जिरवणार आहे. हा सगळा भाग तुम्हाला पाहायला खूप मजा येईल. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.